नमस्कार मित्रांनो, बांगलादेश पाठोपाठ श्रीलंकेतूनही धक्कादायक बातमी आहे. श्रीलंकेच्या अध्यक्षीय निवडणुकांमध्ये मार्क्सवादी विचारधाराचे अनुरा कुमारा दिसानायके अध्यक्ष म्हणून निवडले गेलेले आहेत. या निवडणुकीमध्ये 30हून जास्त 30 उमेदवार होते, पण खरी लढत तिघांच्यामध्ये होती. रणिल विक्रमसिंघे जे सध्याचे अध्यक्ष आहेत, खरं तर ते काळजीवाहू अध्यक्ष म्हणून काम करत होते 2022 सालानंतर आणि ते भारताच्या जवळचे म्हणून ओळखले जातात. दुसरे म्हणजे सजित प्रेमदासा, त्यांचे वडील अध्यक्ष होते, त्यांची हत्या करण्यात आली होती. आणि तिसरे म्हणजे अनुरा कुमारा दिसानायके. हे दिसानायके साधारणतः 2001 सालापासून श्रीलंकेच्या संसदेचे सदस्य आहेत. श्रीलंकेतली मार्क्सिस्ट पार्टी, त्याच्यामध्ये JVP, जनता विमुक्ती पेरुमला असं काहीतरी नाव आहे, पेरुमाला म्हणजे पार्टी, ही मार्क्सिस्ट पार्टीचे ते कार्यकर्ते होते आणि त्यामुळे भारताला ही गोष्ट खटकणं, टेन्शन असणं स्वाभाविक आहे की अरे आणखीन एक चीनच्या जवळचा अध्यक्ष झाला. पण अगदी असं म्हणावं अशी परिस्थिती नाही आहे का ते मी तुम्हाला थोडंसं खोलात जाऊन सांगतो. पण बेसिकली हे जे दिसानायके आहेत ते 2019 सालच्या निवडणुकातही उभे राहिले होते, तेव्हा त्यांना अवघी 3-3.5% मतं मिळाली होती. आता 3 टक्क्यावरनं 42% मतं मिळणं ही सोपी गोष्ट नाही आणि ते का झालं ते आपण समजून घेणार आहोत. भारताला याच्यामुळे कोणते परिणाम सहन करावे लागू शकतात हे आपल्याला बघायचं आहे. अर्थात श्रीलंका काही बांगलादेश नाही. जवळजवळ 1 कोटी 70 लाख मतदार असलेल्या श्रीलंकेमध्ये गेली अनेक वर्ष 2005 सालापासूनच साधारणतः भारत विरोधी सरकार कार्यरत होतं. कालांतराने ते बदललं गेलं, त्याच्यानंतर पुन्हा भारताच्या बाजूचं सरकार आलं, विरोधाचं सरकार आलं आणि त्यामुळे बांगलादेशमध्ये जे झालं ते श्रीलंकेत बऱ्याच वर्षापूर्वी झालेलं आहे. फक्त आता एक कम्युनिस्ट, मार्क्सवादी कम्युनिस्ट अध्यक्ष झाल्यावर काय होणार, कारण चीनमध्येही तांत्रिकदृष्ट्या का होईना कम्युनिस्ट पक्षाचं सरकार आहे. म्हणजे चीनमधले कम्युनिस्ट हे सगळ्यात मोठे भांडवलवादी आहेत, पण तरी देखील कम्युनिस्ट पक्षाचं सरकार आहे. आता हे जे दिसानायके ज्या पक्षाचे कार्यकर्ते, तो जो मार्क्सिस्ट पक्ष होता तो सुरुवातीच्या काळात आपल्याकडे जसे नक्षलवादी सरकारविरुद्ध लढतात, व्यवस्थेविरुद्ध लढतात, तशाच प्रकारे हा पक्ष सरकारविरुद्ध, श्रीलंका सरकारविरुद्ध सशस्त्र बंड करत होता. त्यांचे अनेक कार्यकर्ते या युद्धामध्ये किंवा श्रीलंका सरकारकडनं गेलेल्या सशस्त्र कारवाईमध्ये मारले गेले होते. कालांतराने त्यांचं नेतृत्वात बदल झाला. जे पुढचं नेतृत्व आलं ते बऱ्यापैकी एक मिळून मिसळून वागणारं होतं, पण तरी देखील मार्क्सवादाचा प्रभाव हा त्यांच्यावर आहे हे नाकारण्याचं काही कारण नाही. हे प्रेमदासा होते, ते या निवडणुकीत जिंकतील अशी शक्यता वर्तवली जात होती, पण तसं झालं नाही. पण एक गोष्ट मात्र झाली, 1981 सालापासून श्रीलंकेमध्ये ज्या 8 अध्यक्षीय निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये प्रत्येक निवडणुकीत अध्यक्षीय उमेदवाराला स्पष्ट बहुमत मिळत होते. श्रीलंकेतही 2 टप्प्यामध्ये निवडणूक होते. जर पहिल्या फेरीमध्ये कोणत्याही उमेदवाराला 50% मतं मिळाली नाहीत तर मग दुसरी फेरी पार पडते आणि त्याच्यामध्ये खास करून दुसऱ्या पसंतीची मतं, पहिल्यांदा पहिल्या पसंतीची मतं मोजली जातात आणि ती जर 50% कोणाला मिळाली नाहीत तर मग दुसऱ्या पसंतीची मतं मोजली जातात. या निवडणुकीत जसे म्हटलं की 3 जणांमध्ये चुरस होती आणि दिसानायके हे 8 निवडणुकांनंतर पहिले अध्यक्ष असणार आहेत की जे पूर्ण बहुमत त्यांना पहिल्या फेरीत मिळालेलं नाही आहे, दुसऱ्या पसंतीच्या मतांनी मिळालेलं आहे. दिसानायके यांचंही आत्तापर्यंत एकूणच प्रवास हा इंटरेस्टिंग आहे. थोडीशी त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचीही झलक दिसते, कारण आज त्यांचा विजय झाला तर त्यांची आई या विजयाच्या जल्लोषात साजरं करण्यासाठी रिक्षामधनं सामान्य माणसासारखे रिक्षाने आली आणि ते जे अर्थात अध्यक्षाला जी मोठी गाडी ही असते, लिमोझिन किंवा काय जी म्हणतात, अशा प्रकारच्या गाडीतनं ते आले. पण हे त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न होता की मी जरी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत जिंकलो असलो तरी माझी आई अजूनही अत्यंत साधी राहणी, अशा प्रकारचं त्यांचं वागणूक आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण श्रीलंकेमधली परिस्थिती या दिसानायके यांच्या विजयाला खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरलेली आहे. आपल्याला आठवत असेल 2022मध्ये, जे 13 जुलै 2022 श्रीलंकेचे तत्कालीन अध्यक्ष गोटाबाया राजपक्षे देश सोडून पळून गेले. सेम बांगलादेशसारखं झालं ते, पण बांगलादेशमध्ये तरी परिस्थिती बरी होती. श्रीलंकेमध्ये महागाई दर 70% गेला होता. देशाच्या डोक्यावरचा कर्जाचं बोजं श्रीलंकेला पेलवेनासं झालं होतं. याच्यासाठी अनेक कारणं तेव्हा दिली गेली होती. पहिली गोष्ट म्हणजे श्रीलंकेने गेल्या काही दशकांमध्ये, स्वातंत्र्यानंतर काही दशकांमध्ये अतिशय चांगली प्रगती केली होती. भारतापेक्षा जास्त त्यांचा मानव विकासाचा निर्देशांक होता, दरडोई उत्पन्नही भारतापेक्षा जास्त होतं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मदतीने त्यांनी कर्ज घेऊन, साधारणतः 35-40 वर्षाची कर्ज असतात, आणि त्यांच्या मदतीने चांगला विकास त्यांनी साधला होता. श्रीलंकेमध्ये मुख्यतः पर्यटन आणि शेती, शेतीमध्येही खास करून चहाचे मळे आणि अन्य पिकं ही तिथली प्रमुख शेती आहे, कारण श्रीलंकेचा बराचसा भूभाग हा डोंगरदऱ्यांचा आहे आणि पावसामुळे ज्याला गहू, तांदूळ, धान अशी शेती करणं तिथे शक्य नाही आणि त्यामुळे मुख्यतः चहा असेल किंवा बागायती पिकं यावर त्यांची शेती अवलंबून आहे. पण पर्यटनाचा मोठा भाग श्रीलंकेला उत्पन्न मिळत होतं. त्यानंतर अनेक दशकं श्रीलंकेमध्ये लिट्टे LTTE यांचा उन्माद चालू होता. त्यांनी सुरुवातीला ते स्वातंत्र्य युद्धासारखं तमिळ लोकांना स्वतंत्र देश मिळवण्यासाठी ही चळवळ पुढे आली. कालांतराने त्यांनी पूर्णतः दहशतवादाचा अवलंब केला. 2005 साली जेव्हा राजपक्षे श्रीलंकेचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी अतिशय निघृणपणे ही दहशतवादी संघटना LTTE चेचून काढली आणि त्याच्यानंतर श्रीलंकेमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामांना त्यांनी सुरुवात केली. अर्थात त्याच्यासाठी चीननी अर्थपुरवठा केला. 6% व्याजदरांनी 5 वर्ष 10 वर्ष अशा मुदतीची कर्ज दिली आणि या कर्जामधून श्रीलंकेमध्ये हंबनटोटा बंदर, हंबनटोटा विशेष आर्थिक क्षेत्र, विमानतळ, हायवे, वीज प्रकल्प, काय म्हणाल ते वाटेल ते प्रकल्प उभे केले गेले. हे सगळे प्रकल्प झेपण्याची श्रीलंकेची कुवत नव्हती, पण याच्यामध्ये राजपक्षे परिवाराने स्वतःची हात धुवून घेतले. त्यांच्या कुटुंबातले 74 जण वेगवेगळे मंत्री आणि सरकारी पदांवर होते. त्याच्यानंतर या काळात श्रीलंका चीनच्या हातातलं बाहुलं बनलं आणि त्यामुळे भारतासाठी श्रीलंका ही खूप मोठी डोकेदुखी निर्माण झाली. त्यानंतर श्रीलंकेमध्ये सत्तांतर झालं, रणिल विक्रमसिंघे अध्यक्ष झाले. पुन्हा कालांतराने त्याच्यामध्ये श्रीलंकेमध्ये बरेच बदल घडले. सिरिसेना होते, नंतर मग त्याच्यानंतर पुन्हा राजपक्षे सरकारमध्ये आले आणि या सगळ्याचा परिपाक असा झाला की श्रीलंका पुन्हा एकदा चीनच्या दिशेने वळली होती. पण या सगळ्यामध्ये कोविडची लाट आली. हे कोविडची लाट असताना श्रीलंकेमध्ये एक असा निर्णय घेण्यात आला की रासायनिक खतं महाग आहेत आणि त्याच्या आयातीवर भरपूर पैसा खर्च करावा लागतो, म्हणून संपूर्णतः सेंद्रिय शेती करायचं ठरलं. पण सेंद्रिय शेती करायला लागणारी तयारी त्यांच्याकडे नव्हती आणि त्याच्यामुळे एकीकडे शेतीचं जबरदस्त नुकसान झालं. त्याच्यासाठी जी खतं चीनमधनं आणली त्या खतांमध्ये किडे निघाले आणि त्याच्यामुळे नवीन रोगराई पसरायची भीती निर्माण झाली. दुसरीकडे कोविडमुळे व्यापार थंडावला. तिसरीकडे पर्यटन बंद झालं. रशिया युक्रेन युद्धाचे जबरदस्त परिणाम श्रीलंकेला भोगावे लागले, कारण श्रीलंकेत येणाऱ्या पर्यटकांपैकी एक खूप मोठ्या संख्येने पाश्चिमात्य पर्यटक, त्यातले रशियन पर्यटक येणं कमी झालं. युरोपीय पर्यटक रशियानी एअर एम्बार्गो लावल्यामुळे, त्याला वळसा घालून येण्यामुळे युरोपीय पर्यटक कमी झाले. भारतीय पर्यटक कमी झालेच होते, कारण चीनशी श्रीलंकेने घरोबा मोठ्या प्रमाणावर केला होता आणि त्यामुळे अनेक आघाड्यावर श्रीलंकेची कोंडी झाली. आणि जसे म्हटलं की शेतीत नुकसान झालं आणि हे सगळे गहू, तांदूळ, अन्य महत्त्वाचे कृषी पदार्थ याची श्रीलंका आयात करत होती आणि ही सगळी युक्रेन युद्धामुळे हे भाववाढ झाल्यामुळे श्रीलंकेत एक प्रचंड प्रमाणात संकट आलं. चीनचं कर्ज डोक्यावर होतंच आणि त्यामुळे 2022मध्ये, जुलै 2022मध्ये जसं आत्ता बांगलादेशात झालं तसं लोकांनी उठाव केला, रस्त्यावर लोक उतरले, अनेक बाजारपेठा लुटल्या गेल्या, अध्यक्षीय प्रासादात लोक गेले, तिथे स्विमिंग पूलमध्ये पाण्यात उड्या मार, जे मिळेल ते वस्तू चोर, या सगळ्या गोष्टी श्रीलंकेत झालेल्या दिसून आल्या. त्याच्यानंतर राजपक्षे परिवार श्रीलंकेबाहेर पळून गेला. त्यानंतर रनिल विक्रमसिंघे श्रीलंकेचे हंगामी कार्य म्हणजे अध्यक्ष झाले आणि त्याच्यानंतर 2024मध्ये निवडणुका झाल्या. दरम्यानच्या काळात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पुन्हा श्रीलंकेला मदत केली, भारताने श्रीलंकेला मदत केली आणि त्यामुळे श्रीलंकेतली परिस्थिती बरीच सुधारली. पाकिस्तानसारखं नाही की एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं, दुसरं फेडण्यासाठी तिसरं कर्ज. श्रीलंकेची परिस्थिती बरीच सुधारली, अध्यक्ष निवडणुका झाल्या. पण जशी ही परिस्थिती सुधारली असली तरी ही परिस्थिती सुधारण्यासाठी विक्रमसिंघे सरकारने करवाढ केली आणि करवाढ केल्यामुळे तिकडे पण आपल्या दिल्लीसारखे केजरीवालांचे जे भक्त आहेत, सगळं फुकट पाहिजे अशी जी जनता होती, मध्यम वर्गाचे लोक जास्त कर भरत नव्हते, त्यांना कराच्या छत्रीखाली आणण्यात आलं आणि कर भरायला कोणालाही आवडत नसतं. दुसरीकडे या सगळ्या आर्थिक संकटामुळे अनेक लोक जे मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय होते ते गरीब झाले आणि त्यामुळे त्यांचा रोष होता. आणि साहजिकच ह्या रेटा त्याचा फायदा मुख्यतः हा जो नवीन पक्ष म्हणजे JVP हा पक्ष आहे त्यांना झाला. गेल्या वेळेला त्यांना अवघी 3-3.5% मतं अध्यक्ष निवडणुकीत मिळाली होती, ती आता 42% मतं मिळाली. आणि दुसरीकडे त्यांनी नॅशनल पीपल्स पॉवर म्हणून एक महाविकास आघाडी तिकडे तयार केली. महाविकास आघाडी म्हणा, महायुती म्हणा, काय ते महाराष्ट्र त्याच्यात आणत नाही, पण त्यांनी एक आघाडी तयार केली. आणि या सगळ्या काळात जेव्हापासनं दिसानायके या पक्षाचे आणि नंतर या आघाडीचे अध्यक्ष झाले तेव्हापासनं त्यांनी आपल्या ध्येयधोरणात बऱ्यापैकी एक मॉडरेशन आणण्यास सुरुवात केली. म्हणजे आधी जे जहाल, उग्रवादी आणि क्रांतिकारक अशा विचारांचे असलेला हा पक्ष आता बऱ्यापैकी तो एकत्र आला. दुसरी याच्याशी थोडंसं हिंदुत्वाच्या राजकारणाशी असलेला सारखेपणा म्हणजे श्रीलंकेमध्येही बौद्ध भिक्खू खूप ताकदवान आहेत आणि श्रीलंकेमध्ये गेल्या काही वर्षांमधून इस्लामिक दहशतवाद खूप मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे, इस्लामिक मूलतत्वाद पसरलेला आहे आणि त्याच्यामुळे राजपक्षांचा पक्ष असो किंवा दिसानायके कम्युनिस्ट असले तरी त्यांचं धोरण सुरुवातीपासून राहिलेलं आहे. म्हणजे 2001 साली ते 1 ते 4 या काळात, म्हणजे सुरुवातीच्या काळात ते श्रीलंकेचे कृषी मंत्री होते आणि श्रीलंकेमध्ये सुनामी आली होती आणि सुनामी आल्यावर श्रीलंकेच्या उत्तर भागातही, जाफना भागातही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. तेव्हा त्यांनी कृषी मंत्री म्हणून या LTTEच्या प्रभाव क्षेत्रात काम करायला नकार दिला होता. LTTEची तयारी होती कारण त्यांनाही आपल्या इथल्या जनतेला पोचणं आवश्यक होतं, खूप नुकसान झालं होतं, पण त्यांनी त्यांच्याबरोबर काम करायला नकार दिला होता. म्हणजे त्यांचा श्रीलंकेच्या विकासाचं मॉडेल आहे ते तमिळ आणि मुसलमान या दोघांनाही दूर सारून सिंहली लोकांना केंद्रस्थानी ठेवून करायचं विकासाचं मॉडेल आहे. अर्थात भारताबद्दलही सुरुवातीच्या काळात ते भारत विरोधी चळवळीत 1986-87 साली होते. सुरुवातीपासून त्यांचं एक राजकारण आहे ते भारत विरोधाचं राहिलेलं आहे. पण जसे म्हटलं, मधल्या काळात त्यांच्यामध्ये बरेच बदल झाले आणि आता काही काळापूर्वी ते भारताच्या निमंत्रणावरनं ते दिल्लीला जाऊन आले. डॉक्टर जयशंकर यांच्याशी त्यांची भेट झाली, भारतीय उद्योगपतींशी भेट झाली आणि आता असं दिसतंय की खास करून भारताचे जे प्रकल्प आहे श्रीलंकेमधले त्याच्या ते विरोधी नाही आहेत. अर्थात त्याचा आत्ता असं चित्र असलं तरी भविष्यात काय होईल, ते चीनच्या जवळ जातील का भारताच्या, मला वाटतं ते चीनच्या जवळ असतील, पण भारताच्या उघड उघड विरोधाची भूमिका ते स्वीकारणार नाहीत. IMFचं फंडिंग आहे ते चालू ठेवण्याची त्यांची इच्छा आहे. भारताकडनं जो कर्ज पुरवठा मदत केली आहे ते चालू ठेवण्याचं त्यांचं इच्छा आहे. पण बातम्यांमध्ये खास करून हिंदी चॅनल ज्याला फार ते खोलात जात नाहीत, त्यांनी मार्क्सिस्ट म्हणून श्रीलंकेच्या जवळचे अध्यक्ष म्हणून अशी त्यांची प्रतिमा रंगवायला सुरुवात केलेली आहे. आता श्रीलंकेत हा बदल होत असताना भारत याकडे कशा प्रकारे बघणार? पुन्हा एकदा श्रीलंका विरुद्ध भारत, सॉरी, चीन विरुद्ध भारत आणि किंवा चीन विरुद्ध भारत आणि अमेरिका अशा प्रकारचा सुप्त संघर्ष तिथे सुरू होणार का? या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. पण जसंही म्हणलं की चीननी आपल्या सगळ्या शेजारी देशांमध्ये सुरुंग लावून ठेवलेले आहेत आणि हे सगळं याला उत्तर द्यायचं, ह्या सगळ्याशी खेळायचं तरी आपलं नेतृत्व तेवढं मजबूत पाहिजे, तेवढं दूरदर्शी पाहिजे आणि पूर्ण बहुमताचं पाहिजे. यावेळेला दुर्दैवाने भारतीय लोकांनीही पूर्ण बहुमताचं सरकार आपल्या देशात आणलं नाही. पण म्हणून मी सांगतो की केवळ काही गोष्टी फुकट मिळत आहेत म्हणून किंवा काही गोष्टी काल्पनिक भीती दाखवून सरकार बदललं जातं, पण श्रीलंकेत जशी परिस्थिती आहे, नेपाळमध्ये जशी परिस्थिती आहे, बांगलादेशमध्ये परिस्थिती आहे, हे सगळं हँडल करायचं तर आघाडी सरकारच्या हे कामाची गोष्ट नाही. सुदैवाने मोदी सरकारला तामिळनाडूमधल्या कोणत्याही पक्षाच्या पाठिंब्यावर अवलंबून राहावं लागत नाही, नाहीतर भारताचं राजकीय धोरण त्याच्यातही खेचलं गेलं असतं. श्रीलंकेतल्या घडामोडी भारतासाठी महत्त्वाच्या आहेत, त्याच्याबद्दल व्हिडिओ करणं मला आवश्यक वाटलं. आपल्या सगळ्यांनाही या विषयात रुची असेल आणि हा विषय आवडेल अशी मला अपेक्षा आहे. तुर्तास इथेच थांबतो, पण हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.